शक्ती आणि आजची वारी प्रबोधनाची ह्या उपक्रमाला शुभेच्छा करता उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, बालगोपालांनो, जीवाभावाने जव मी पाहिलं माझं गावचं मंदिर शोभलं. घरीदारी विठ्ठल रुक्माई पुंडलिक मुले गोजरी, त्यांना प्रेमाचं फुलं मी वाहिलं, माझं गावचं मंदिर शोभलं. जोपर्यंत आम्ही आपलं गाव हे मंदिर कसं सजवायचं, आदर्श गाव कसं बनवायचं, त्या गावामध्ये ग्रामसभा, आदर्श ग्रामसभा कशी निर्माण होईल, गावाचं कार्य समुदायाच्या हिताने सामुदायिक प्रार्थनेमधून कसं निर्माण होईल, ही प्रबोधनाची वारी आज उद्घाटन होत आहे. आणि कुठलंही कार्य म्हटल्यानंतर त्याला बळ मिळणं आवश्यक आहे. मी माजी सैनिक DN Lakhe ह्या वारीकरिता माझं मिलिटरीचं, आर्मीचं, त्यागाचं पेन्शन 10 दिवसाचं पेन्शन 11,000 रुपये या पेट्रोल आणि डिझेल करता यांना मी बहाल करीत आहे. या समोर सुद्धा अधिकाधिक ह्या वारीची व्याप्ती वाढावी असं मी ही इच्छा बाळगतो. आणि वारी प्रबोधनाची गुरुदेव अध्यात्म गुरुकुल गुरुकुंज मोझरी या टीमला मनपूर्वक खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो आणि इथेच माझ्या दोन शब्दाला विराम देतो. जय गुरु.